Good morning Sahyadri media partner Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
नमस्कार, मी कोमल, न्यूज ट्वेंटी फोर सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूयात देशासोबत राज्याच्या Batamya चा आढावा गुड मॉर्निंग सह्याद्रीमध्ये. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठानं शैक्षणिक वर्ष दोन हजार सव्वीस सत्तावीसचा वार्षिक बृहत आराखडा तयार केला. यात प्रत्येक जिल्ह्यात दोन नव्या संस्था आणि एकशे अठ्ठेचाळीस ठिकाणी नवे अभ्यासक्रम पुढील शैक्षणिक वर्षात सुरू करण्यात येणार आहेत. विद्यापीठ तसंच उपपरिसर धाराशिव इथं आठ नवे अभ्यासक्रम या आराखड्यात समाविष्ट आहेत. उच्च आणि तंत्र शिक्षण मंत्रालयानं राज्यभरातील कुलगुरू आणि कुलसचिवांना पत्रांद्वारे चौदा ऑगस्ट पूर्वी आवश्यक प्राधिकरणाच्या मान्यतेसोबतच हा वार्षिक बृहत आराखडा सादर करण्याच्या सूचना केल्या होत्या. पुढील शैक्षणिक वर्षात उच्च शिक्षणाची नवीन महाविद्यालये किंवा परिसंस्था सुरू करण्यासाठी शैक्षणिक वर्ष संपवण्यापूर्वी कालबद्ध कार्यक्रम प्रसिद्ध करण्याच्या सूचना उच्च शिक्षण विभागानं राज्यभरातील विद्यापीठांना दिलेत. त्यानुसार नरेंद्र जाधव यांच्या समितीनं दिलेल्या मार्गदर्शक सूचनांच्या आधारे आराखडा तयार करण्यात आलाय. संबंधित प्राधिकरणाच्या मान्यतेनंतर हा आराखडा राज्य शासनाकडे सादर होणार आहे. कोल्हापुरातल्या नांदणी इथून माधुरी हत्तीण गुजरातच्या वनतारा इथं नेल्यानंतर मोठा वाद निर्माण झाला होता. यानंतर वनतारानं कोल्हापुरात येऊन हत्तीण नांदणीला नेण्यासाठी सकारात्मक असल्याचं सांगितलंय. सर्वोच्च न्यायालयात दाखल केलेल्या याचिकेनंतर नांदणी येथील माधुरी हत्तीण बाबत पिटिशन दाखल करून घेण्यात येणार असल्याचं सर्वोच्च न्यायालयानं स्पष्ट केलंय. मात्र या प्रकरणी सुनावणी लांबणीवर पडली आहे. माधुरी हत्तीणीबाबत नांदणी मठाकडून दाखल केलेली याआधीची याचिका सर्वोच्च न्यायालयानं फेटाळली होती. यानंतर आता वनतारा महाराष्ट्र सरकार आणि नांदणी मठानं एकत्रित पिटिशन दाखल केली आहे. या याचिकेवर सर्वोच्च न्यायालयात सरन्यायाधीश बी आर गवई यांच्या अध्यक्षतेखाली पीठासमोर गुरुवारी सुनावणी होणार आहे. बीजे शासकीय वैद्यकीय महाविद्यालय आणि ससून सर्वोपचार रुग्णालयानं अवयवदान आणि अवयव प्रत्यारोपणाबाबत केलेल्या भरीव कार्याबद्दल आरोग्यमंत्री प्रकाश आबिटकर यांच्या हस्ते मुंबईतील के एम रुग्णालयात सत्कार करण्यात आला. प्रादेशिक आणि राज्य अवयव ऊतक प्रत्यारोपण संस्था यांनी आयोजित केलेल्या या समारंभात ससूनचे अधिष्ठाता डॉक्टर एकनाथ पवार, वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर यल्लप्पा जाधव, मेडिसिन विभाग प्रमुख डॉक्टर हरिदास प्रसाद, शस्त्रक्रिया विभाग प्रमुख डॉक्टर लता भोईर, बधिरीकरण शास्त्र विभाग प्रमुख डॉक्टर सुरेखा शिंदे आणि समाजसेवा अधीक्षक तथा अवयव प्रत्यारोपण समन्वयक सत्यवान सुरवसे यांनी पुरस्कार स्वीकारला.
शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं सोमवारी राज्यभर भ्रष्टाचारी मंत्र्यांविरोधात आंदोलन केलं गेलं. मुंबईतील आंदोलनात खुद्द उद्धव ठाकरे सहभागी झाले होते. यानंतर त्यांनी पत्रकार परिषद घेत सरकारवर जोरदार टीका केली आहे. तसंच भ्रष्टाचारी मंत्र्यांबाबत मुख्यमंत्री, राज्यपालांना पुरावे दिले तरीही कुणी दाद द्यायला तयार नाही असंही जाहीरपणे सांगितलंय. पत्रकार परिषदेत बोलताना उद्धव ठाकरे म्हणाले, संपूर्ण महाराष्ट्रात दुपारी भ्रष्टाचारी मंत्र्यांविरोधात शिवसेनेच्या वतीनं आंदोलन केलं गेलं. या आंदोलनात तमाम शिवसैनिक जमले होते आणि मीही त्यात सहभागी झालो होतो. संपूर्ण राज्यात आज शिवसैनिक आणि महाराष्ट्रातील जनता देखील या भ्रष्टाचारी मंत्र्यांना जाब विचारण्यासाठी आज रस्त्यावर उतरली आहे. बीएमसीला शहरातील कबूतरखान्यात कबुतरांना खायला घालणाऱ्यांविरुद्ध एफ आय आर नोंदवण्याचे निर्देश देणाऱ्या मुंबई उच्च न्यायालयाच्या आदेशाविरुद्धची याचिका शुक्रवारी सर्वोच्च न्यायालयानं फेटाळून लावली आहे. न्यायाधीश जे के माहेश्वरी आणि विजय बिश्नोई यांच्या खंडपीठानं या प्रकरणी हस्तक्षेप करण्यास नकार दिलाय आणि म्हटलंय की समानांतर भोग अयोग्य आहे. तसंच न्यायालयानं म्हटलंय की याचिकाकर्ता आदेशात सुधारणा करण्यासाठी उच्च न्यायालयात जाऊ शकतो. मुंबई उच्च न्यायालयाच्या आदेशाला आव्हान देणाऱ्या प्राणीप्रेमी आणि इतरांच्या अपिलावर सर्वोच्च न्यायालय सुनावणी करत होतं. उच्च न्यायालयानं म्हटलंय की हा मुद्दा सार्वजनिक आरोग्याशी संबंधित आहे आणि सर्व वयोगटातील लोकांच्या आरोग्यासाठी गंभीर आणि संभाव्य धोका आहे. तसंच न्यायालयानं यापूर्वी महानगरपालिकेला शहरातील कोणताही जुना कबूतरखाना पाडण्यापासून रोखलं होतं, परंतु पक्ष्यांना खायला घालण्यास परवानगी देण्यास नकारही दिला होता. गुड मॉर्निंग सह्याद्रीमध्ये घेऊयात एक छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News twenty four Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. उपराष्ट्रपती जगदीप धनखड हे राजीनामा दिल्यापासून गायब आहेत. ते नेमकं कुठे आहेत? त्यांच्याशी संपर्क होत नसल्याचं खासदार सांगत आहेत. खासदार कपिल सिब्बल यांनी धनखड यांच्याविषयी काळजी व्यक्त केली होती. आता शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे खासदार संजय राऊत यांनी गृहमंत्री अमित शहा यांना पत्र पाठवत जगदीप धनखड कुठे आहेत याची विचारणा केली आहे. आपल्या उपराष्ट्रपतींच्या बाबतीत नक्की काय घडलं आहे, ते कुठे आहेत, त्यांची तब्येत कशी आहे, ते सुरक्षित आहेत का, देशाला या प्रश्नांची खरी माहिती मिळाली पाहिजे. दिल्लीमध्ये अफवा पसरत आहेत की धनखड यांना त्यांच्या निवासस्थानी नजरकैदेत ठेवण्यात आलं असून ते सुरक्षित नाहीत, असं राऊत यांनी आपल्या पत्रात म्हटलंय. ईव्हीएम मशीन हॅकचा मुद्दा नेहमी चर्चेत राहिलाय. आता तर राहुल गांधी यांनी मत चोरीचा मुद्दा सहप्रमाण मांडून देशात खळबळ उडवून दिली आहे. शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे हे मत चोरीवर दिल्लीत इंडिया आघाडीनं काढलेल्या मोर्चावर मुंबईत पत्रकार परिषदेत बोलत असताना ईव्हीएम मशीन हॅक होते यावर बोलून गेले. ही मशीन हॅक कशी होते त्यांचं प्रात्यक्षिक भाजप नेत्यांनी दाखवल्याचा दावा करत उद्धव ठाकरेंनी खळबळ उडवून दिली आहे. ठाकरेंच्या या दाव्यामुळे आणखी एका वादाला तोंड फुटलं आहे. राऊत यांनी पत्रात म्हटलंय की राष्ट्रीय सुरक्षा आणि वैयक्तिक स्वातंत्र्याशी संबंधित मी हे पत्र विशिष्ट कारणासाठी लिहित आहे. एकवीस जुलैला अचानक उपराष्ट्रपतींची सायंकाळी सहा नंतर प्रकृती कारणास्तव राजीनामा दिल्याची घोषणा झाली आहे. गेल्या काही दिवसांपासून गुहागर तालुक्यातील ब्राह्मण सहाय्यक संघ आणि ठाकरे गटाचे नेते भास्कर जाधव यांच्यात पेटलेला वाद शिगेला पोहोचला आहे. भास्कर जाधव यांनी सोमवारी मुंबई इथं पार पडलेल्या मेळाव्यात ब्राह्मण सहाय्यक संघ नेत्यांवर अत्यंत टोकाची टीका केली आहे. भास्कर जाधव यांनी ब्राह्मण सहाय्यक संघाचे गुहागर तालुका अध्यक्ष घनश्याम जोशी यांना बेडकाची उपमा दिली आहे. तसंच ब्राह्मण म्हणजे पाताळ यंत्री असतात. आज मी जे बोलतोय त्याचे परिणाम काय होतील याची मला चिंता नाही, असं भास्कर जाधव यांनी म्हटलंय. इंग्लंडचा यशस्वी दौरा संपल्यानंतर टीम इंडिया आता आशिया कप दोन हजार पंचवीस मध्ये मैदानावर उतरणार आहे. माजी कर्णधार सौरव गांगुली यांच्या मते टीम इंडिया जिंकण्यासाठी फेवरेट असेल, त्यामुळे या स्पर्धेसाठी भारतीय संघाची निवड कशी होईल याकडे सर्वांचं लक्ष लागलंय. दोन हजार सव्वीसच्या टी ट्वेंटी वर्ल्ड कपच्या पार्श्वभूमीवर आशिया कप दोन हजार पंचवीस पूर्णपणे टी ट्वेंटी स्वरूपात आयोजित केला जाणार असून स्पर्धेला नऊ सप्टेंबर पासून युएई मध्ये सुरुवात होईल. आशिया कप दोन हजार पंचवीस मध्ये संघाचं कर्णधारपद सूर्यकुमार यादवच्या हाती राहील, परंतु पीटीआयच्या मते संघाचं उपकॅप्टन पद शुभमन गिल किंवा अक्षर पटेल यापैकी एका व्यक्तीला दिलं जाऊ शकतंय. जरी अक्षर अजूनही टी ट्वेंटी संघाचा उपकॅप्टन असला तरी त्याला गिल आव्हान देऊ शकतो. एकीकडे अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प आणि रशियाचे राष्ट्राध्यक्ष व्लादिमीर पुतीन पंधरा ऑगस्ट रोजी अलास्कामध्ये एक महत्त्वाच्या शिखर परिषदेसाठी भेटणार आहेत. त्याचवेळी दुसरीकडे युक्रेनचे अध्यक्ष झेलेन्स्की यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदींशी फोनवर चर्चा केली आहे. यावेळी मोदींनी भारताची भूमिका स्पष्ट केली आहे. भारत शांततेच्या मार्गाने तोडगा काढण्यासाठी तयार आहे. युक्रेनसोबतचे संबंध अधिक मजबूत करू असं आश्वासन नरेंद्र मोदींनी झेलेन्स्की यांना दिलंय. अलास्का शिखर परिषदेच्या पार्श्वभूमीवर युक्रेनचे अध्यक्ष झेलेन्स्की यांनी भारतीय पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्याशी दूरध्वनीवर महत्त्वपूर्ण चर्चा केली आहे. मोदींनी युक्रेनप्रती असणारा भारताचा पाठिंबा आणि शांती प्रक्रियेत सहभागी होण्याची इच्छा व्यक्त केली आहे. दोघांनी संयुक्त राष्ट्र महासभेदरम्यान सप्टेंबरमध्ये प्रत्यक्ष भेट होण्याचा निर्धारही केला आहे. या बातमीसह इथेच थांबूयात, मात्र पाहत रहा news twenty four Sahyadri.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news twenty four Sahyadri.